नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बघा, या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. M P S C गट क परीक्षा हिचा मुख्य परीक्षेचा जो आहे क्लर्क संदर्भात अंतिम निकाल हा जाहीर झालेला आहे आणि अंतिम निवड यादी ही आयोगाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ही यादी कशा पद्धतीची आहे तुम्हाला दाखवतो बघा. बघा, या स्वरूपाची ही अंतिम निवड यादी ही आयोगावरती अ, आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, Maharashtra Public Service Commission, Maharashtra Group C Service Mains Examination two thousand twenty three Clerk Typist, list of candidates who eligible for recommendation. बघा, या ठिकाणी मंत्रालय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटतर्फे ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अ, अशी यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, या स्वरूपाची आहे ही यादी. तुम्हाला जर हवी असेल तर सर्वांनी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ही संपूर्ण यादी मिळून जाईल. ओके, बघा, एकूण आठशे बहात्तर पेजेसची ही यादी असणार आहे. ही तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जॉईन करायची आहे. ओके, चला, आगामी परीक्षेकरता सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजेच पुढील परीक्षेची तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.